अ, मित्रांनो, आज खिंडवाडी ते अ, येथे एक मैदान पार पडलं, एक आदत एक बैल. तर अ, आज अ, फायनलच्या विजयाचे मानकरी ठरले आहे सुंदर आणि सोमा ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत. अ, काय सांगाल ड्रायव्हर, कसं काय आजचं मैदान झालं काय?
आजचं मैदान सुंदर असं झालं.
हम्म.
गट सेमी फायनल चांगली गाडी पडली सुंदर अशी.
बरं, कसं काय म्हणजे अ, वासराबद्दल काय सांगाल म्हणजे?
वासरा म- मला वाटतं वासराबद्दल म्हणून सांगायचं म्हणलं तर पहिलंच मैदान वासराचं इकडे ह्या भागात.
हम्म.
ते शामीन पहिलवान गेलो होतो घोडेगावला गाडी आणायसाठी, बाबीचे गेलो होतो मी तिथं.
हम्म.
त्या दावणीला आपलं हे वासरू ते पण करमाळ्यावरून आले आले होते इथं.
हम्म.
आमची बैठक झाली, वासरू तिथं चांगलं पडलं मस्तपैकी.
हम्म. बरं.
अं, गट सेमी बाहेरनं काढला, फायनलला आतून गाडी आली थोडीशी बाहेर वासराच्या अंगावर थोडीशी गाडी अं, अंगावर आली, त्यामुळे दोन तीन नंबर झाला तिथं.
हम्म.
आणि आजच्या पण मैदानात आम्हाला सहा नंबर तासानं पडलो आम्ही. शेजारच्या गाडीत थोडीशी आज आमच्या अंगावर आल्यामुळे आमचा तीन नंबर झाला.
बरं.
वासरू एवढा लांब प्रवास करून गट सेमी चांगलं वासरू पडलं. त्या संघ पुसेगाववाल्यांचा बैल होता सरदार, ते पण सुंदर असा पडला गट आणि सेमीला.
बरं. हम्म. बरं.
पण वाज फायनलला सेमीला वाज आमचा थोडासा सामना झाल्यामुळं पंचांचं कमिटीनं थोडंसं ऐकायला लागलं थोडंफार आम्हाला, त्यामुळे त्यांना निकाल दिला, ते आम्ही मान्य केला.
हम्म. बरोबर. बरं, म्हणजे ज्यावेळी तुम्ही त- त्याला कधी पाहिलं होतं म्हटलं तुम्ही?
मी आता पंधरा दिवस झालं मैदानाला गेलो होतो घोडेगावला पंचवीस तारखेला.
हां.
तेव्हा ते आम्ही मुक्काम केला ना डॉक्टरच्या घरी, त्या ठिकाणी हे पण वासरू उतरलं होतं तिथं आज आजच मैदानासाठी.
हां. हां.
तिथं ओपनचं आणि आदतचं मैदान होतं.
बरं.
तेव्हा आमचं भाषण झालं, संभाषण झालं, मग तिथनं आमची ओळख झाली.
हम्म. मग त्यावेळी त्या- त्यासाठी तुम्ही तिकडून आणले त्याला आता इकडे?
हा, तिकडून म्हणलं या एक मैदान इकडे, म्हणलं कसं काय कसं नियोजन करूया म्हणलं.
बरं. मग आता हां, आता तुम्ही पळवले, पळ पाहिला तुम्ही, मग आता इथनं पुढे इकडच्या मैदानाचं कसं वाटतं तुम्हाला?
इकडच्या मैदानात शंभर टक्के वासरू पळणार की, शंभर टक्के इकडच्या मैदानात वासरू पळणार.
बरं.
वासराचं काय नाही टेन्शन असं, म्हणजे काय तिकडून प्रवास करून आलं तिकडं कमी जास्त पळतं, इकडं कमी पळतं असं काय नाही. तिन्ही वासरू चांगलं पळलं.
हम्म, हम्म. किती महिन्याचं आहे काय?
सोळा सोळा महिन्याचं वासरू आहे.
सोळा महिन्याचं आहे का?
हा,
बरं, कसं काय आजचं म्हणजे गुलाल घेतलाय फा वासरानं, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा पळवलंय, कसं वाटतंय म्हणजे काय?
गुलाल घेतलाय म्हणजे महत्वाचं म्हणजे माझ्यापेक्षा त्यांना भरपूर आनंद झाला आहे, कारण एवढ्या लांब प्रवास करून आणि तेवढ्या त्यांच्या भागातून इथं इकडं आपल्याकडे गुलाल लाभणं म्हणजे लय महत्वाचं आहे ते.
बरोबर, नक्कीच. हम्म. बरोबर, नक्कीच.
वासरानं चांगली गाडी पडली गटन सेमीला.
हम्म. बरोबर. आज खिंडवाडीचं मैदान म्हणजे आता अं, कसं वाटलं तुम्हाला आजचं इकडं मैदान कसं काय वाटलं?
मैदान चांगलंच होतं, कारण पल्ला पण सात आठशे फूट होता, त्यामुळे चांगलं मैदान झालं.
हम्म. हां.
त्यांनी चांगलं मैदान केलं, सुंदर असं मैदान केलं त्यांनी.
हम्म, बरं. आता तुम्ही हे वासरू तर आता आज मारलं, पण तुम्ही एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो म्हणजे आता अं, तुम्ही बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचे तर ड्रायव्हर आहात, मग बाब्या आता मला एक सांगा, आ, खूप जरा दिवस झाला दिसला नाहीये, नक्की काय मग आता काय सांगाल त्याच्याबद्दल?
बाब्याचं तर कसं आहे, बाब्या येणार आहे तीन तारखेला बोर्डच्या मैदानात, शंभर टक्के येणार आहे.
हम्म.
कारण आमचं बोलणं झालं होतं रात्री, कारण की तीन आणि पाच मैदान आम्ही शंभर टक्के सोन्यान केसरीला बैल पळणार.
हम्म.
पण अ, आता त्याचा आजार वगैरे सगळा व्यवस्थित बरा झाला आहे का?
आज झाला बैल क्लिअर झाला, आता बैल काय पळायला लागलाय.
हम्म.
कारण की ती मी गेलो होतो गाडी हाणाय, शंभर टक्के बैल क्लिअर झालाय.
हां.
बैलाच काय आता काय विषय नाही राहिला,
बरं. हम्म. आणि तुमच्या हाताला जी जखम झाली होती ती पण व्यवस्थित झाली का म्हणजे आता?
ती पण आता व्यवस्थित झाली.
कारण तुम्ही मध्ये पंचाचे काम करत होता, मग तुम्हाला ते काम आणि आता हे परत तुमचं काम परत आलं, तुम्ही काय वाटतंय त्यात फरक?
पंचांचं काम म्हणजे तसं एक नंबर, तसं पंचांचं काम केलेलं बरं दिवसभर.
हम्म.
ही गाड्यांचं कसं असतं, हे जी गाडी हाण त्याची गाडी हाण, माणसं दहा दहा जण मागं लागतात, त्यामुळे त्यातले पाच जण नाराज होतात, तो आमची गाडी हाणत नाही काय नाही.
हां. बरोबर.
पण त्यातलं पण सगळ्याला सामान्य पद द्यायला लागतं, सगळ्यांना समजून घ्यायला लागतं.
हम्म, हम्म. नक्कीच.
आज तुझी हाणली तर उद्या बाबा मी परवा दिवशी तुझी हाणतो, असं म्हणून सगळ्याला सारखं सामान न्याय द्यायला लागतो ना.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच. आणि अ, काय सांगाल दादा तुम्ही, काय काय आनंद आहे आज?
आनंद आता सांगण्यासारखाच नाही, कारण आनंद ज्या ज्या मैदानात गेले <clears throat> तोपर्यंत म्हणजे यांनी आमची मान खाली जाऊन दिलेली नाही आतापर्यंत.
म्हणजे तुम्ही याचे मालक असं, मग तुम्ही अ, म्हणजे त- करमाळा कसा काय प्रवास इकडं आणि म्हणजे इकडं आल्यावर गुलाल राहिला बैल, काय आहे आनंद काय आहे तुमचा?
हा मालक करमाळा करमाळा जीव. आनंद म्हणजे आता कसं झाला विषय, आमचं तिथं गाठपल्ली सोमभाऊ संघ, त्यामुळे सोमभाऊने आमचं नियोजन इकडं केलं होतं आणि त्यांचं सहकार्य म्हणजे आम्हाला म हीच आहे म्हणायचं, आम्हाला आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे ही.
हम्म. हम्म.
कारण आम्हाला जी ही गोष्ट आहे का नाही, सोमभाऊच्या नियोजनाखाली पळाले म्हणून वासरू फायनलला राहिलं या विषय असा.
नक्कीच. आणि आता इथून पुढे जे मैदान ते इकडे दिसणार वासरू तुमचं.
हो दिसणार, हो नक्कीच.
नक्कीच. तुम्हाला पुढच्या पण भविष्यासाठी शुभेच्छा, वासराच्या पण शुभेच्छा. धन्यवाद.
हो.
ओके.